जानकी नोकरी मिळवण्यासाठी ती इंटरव्ह्यूसाठी गेलेली असते, कारण तिला नोकरीची आत्ता सध्या तरी खूप गरज आहे. तर तिथे नोकरीसाठी गेल्यानंतर बॉसने ऐश्वर्याला फोन लावलेला असतो. तर ऐश्वर्या त्या बॉसला सांगते, काम द्यायचं पण मी जे काम सांगेल ना तेच काम तिला तुम्ही दिलं पाहिजे. तर इथे जानकीला बाहेर पार्किंगमध्ये आणलेलं असतं आणि जानकीला प्रश्न पडलेला आहे की मला पार्किंगमध्ये का आणलं आहे. स्टाफ मेंबरने जानकीला सांगितलेलं आहे, जानकीताई तुम्हाला सरांनी ह्या गाड्या धुवायला सांगितलेल्या आहेत, मला ही गोष्ट खूप वाईट वाटत आहे. तर जानकीला हे ऐकून खूप दुःख होतं, पण ती लढायला मागे पुढे बघत नाही. जानकी गाड्या पुसायला सुरुवात करते आणि त्या गाडीमध्ये सारंग आणि ऐश्वर्या दोघेही असतात. तर ऐश्वर्या जानकीच्या कपाळाला दहा रुपयाचा शिक्का लावते आणि म्हणते, खोट्याच्या कपाळी खोटं नाणं. तर त्या नाण्याला कुंकू लागलेलं असतं आणि जानकी म्हणते, ह्याला कुंकू लागलेलं आहे म्हणजे ही माझी लक्ष्मी झाली आहे. जानकी ते नाणं हातात घेऊन ऐश्वर्याला म्हणते, तू मला ज्या घरातून हकलवून लावलंस ना त्याच घरात मी पुन्हा एकदा वाजत गाजत येईल असं मी तुला चॅलेंज करते. आणि तिने ऐश्वर्याला खूप मोठे चॅलेंज दिले आहे. तर आता हे चॅलेंज जानकी जिंकेल का? आणि तिने सडेतोड उत्तर असं ऐश्वर्याला दिलेलं आहे. तर ऐश्वर्याचं तोंड मात्र बघण्यासारखं झालेलं आहे.